Belgaum महापालिकेत बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी महापौर मंगेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा झाली. या सभेत सत्ताधारी आणि विरोधी गटात अनेकदा वादावादीचे प्रसंग उद्भवले. सरकारनियुक्त सदस्य रमेश सोनटक्की यांना महापौरांनी रुलिंग दिल्यानंतर बोलण्यास नगरसेवक रवी धोत्रे यांनी मनाई केली. त्यावर हा नियम सर्वांनी पाळावा अशी अपेक्षा विरोधी गटातील नगरसेवकांनी व्यक्त केली. महापौरांनी बोलण्यास सांगितल्याशिवाय कोणी बोलू नये असे सांगितले. त्यानंतरही एका विषयात धोत्रे यांनी बोलण्यास सुरुवात केली. त्यामुळे विरोधी गटाने जोरदार आक्षेप घेतला. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे नगरसेवक रवी साळुंखे यांनी नगरसेवक धोत्रे प्रत्येक विषयात बोलत असतात, दुसऱ्यांना बोलायला देत नाहीत, त्यामुळे तुम्ही त्यांना बोलण्याची पॉवर ऑफ ॲटर्नी दिली आहे का, असा थेट सवाल केला. त्यामुळे खळबळून उठलेल्या धोत्रे यांनी समितीचे लोक आम्हाला कसे बोलू शकतात असे सांगत सत्ताधारी गटनेत्यांकडे तक्रार करू लागले. यावेळी रवी साळुंखे यांच्या मदतीला समिती नगरसेवक शिवाजी मंडोळकर, वैशाली भातखंडे यांच्यासह विरोधी गटातील नगरसेवकही उभे राहिले. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
विषयाचं विधान करतो झालेले झालेलं काय नाही, वेळ असेल तर मग मला तुम्ही सगळे
यावेळी महापौर पवार यांनी हस्तक्षेप करत कोणीही विषयांतर न करता सुरळीत काम करण्यास मदत करावी असे सांगितले.
सगळे खाली बसा. सगळे तुम्ही पण बसा, तुम्ही पण बसा, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा. मी एकेकांना टायमिंग देतो, त्यांनी त्यांनी बोलायचं आहे, कुठे सगळे बोलायचं नाही. सगळे बसा तुम्ही पण. नाही, नाही, तुम्ही पण बसा, तुम्ही पण बसा, सगळे खाली बसा, सगळे बसा. मी वेळ देतो सगळ्यांना. हे ಯಾಕಂದ್ರೆ ನಾಲ್ಕು ಜನ ನೀವು ಹತ್ತು ಜನ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಆ ಖಾಲಿ ಮೇಲೆ ಟೈಮ್ ವೇಸ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಹಿಂಗಾಗಿ ಯಾವ್ದು ವಿಷಯ ಅವರು ಮಾತಾಡ್ಲಿ. ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ನೋಡ್ರಿ, ನೀವು ಕೇಳಿದ ಕೂಡಲೇ ನಾನು ಟೈಮ್ ಕೊಡೋ, ಇಲ್ಲಿ ನಾ ಟೈಮ್ ಯಾರಿಗೂ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಕುಂಡ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಡ್ತೀನಿ. ಯಾರು ಇರ್ಲಿ ಅದು ಬೊಂಗಲಿ ಅವರು ಈ ವಿಷಯ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡೋದ್ರೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ಮುಂದಿನ ಯಾರು ಕೇಳ್ತಾರ ಅವ್ರಿಗೆ.